सिद्धार्थ शिंदे सर माझ्यासोबत आहेत. सर, निकाल येतोय, या पूर्ण केसचा तुम्ही अभ्यास केलाय, स्वतः उपस्थित होत आहेत, काय नक्की तुमची प्रतिक्रिया आहे? कायदेशीरदृष्ट्या काय नक्की आज घडू शकतं?
बघा, आज चार वाजता निकाल येणार आहे आणि मला वाटतं अध्यक्ष त्याचं वाचन करणार आहेत. आता ते प्रोसिडिंग्ज हे जे झालेले होते हे सगळे इंग्लिशमध्ये झालेले होते, त्यांच्यासमोर आर्ग्युमेंट्स, त्यांच्यासमोर जे कागदपत्र होतं, तर मला वाटतं निकाल पण हा इंग्लिशमध्येच असेल. आता ते कसं ते मीडियासमोर देतात किंवा त्याचं वाचन करतात ते आपल्याला बघावं लागेल. आणि आज तीन पॉसिबिलिटी आहेत. एक तर शिंदे आणि त्यांचा गट डिस्क्वालिफाय होईल, एक तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा गट डिस्क्वालिफाय होईल, किंवा मग कोणच डिस्क्वालिफाय होणार नाही, किंवा आंशिक काही डिस्क्वालिफिकेशन्स होऊ शकतील. आता नार्वेकर काय निर्णय घेतात हे त्यांनाच माहिती आहे. आता आपण आठ महिने थांबलेलो आहोत सुप्रीम कोर्टाच्या निर्णयापासून आणि सुप्रीम कोर्टाने सांगितलं होतं नार्वेकरांना की तुम्ही रिझनेबल पिरियड ऑफ टाईममध्ये निर्णय घ्या, कारण दहाव्या अनुसूचीप्रमाणे हा निर्णय जो घ्यायचा आहे तो अधिकार हा अध्यक्षांनाच आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्टाने पण ह्याच्यात हस्तक्षेप करणं टाळलं. पण जेव्हा वेळ थोडा जास्त लागत होता तेव्हा थोडी वेळ मर्यादा ही सुप्रीम कोर्टाने सेट केली. पण शेवटी दहाव्या अनुसूचीप्रमाणे जो काही निर्णय द्यायचा आहे तो अध्यक्षांचा अधिकार आहे आणि आज तो निर्णय येणार आहे.
पक्ष कोणाचा हे ठरवण्याचा अधिकार विधानसभा अध्यक्षांना यावेळी देण्यात आला होता. विधानसभा अध्यक्षांचे अधिकार एक प्रकारे सर्वोच्च न्यायालयाने वाढवले होते आणि निवडणूक आयोगाने ज्या पद्धतीने Uddhav Thackreay यांची झालेली निवड अपात्र ठरवली होती दोन हजार अठराची, याचं काही कनेक्शन निकालामध्ये पाहायला मिळेल का?
बघा, पक्ष कोणाचा सुप्रीम कोर्टाने त्यांच्या मेच्या जजमेंटमध्ये स्पष्ट केलं होतं की प्रतोद नेमायचा अधिकार हा पक्षाचा आहे. आता त्यावेळेस पक्षप्रमुख Uddhav Thackreay होते असं सगळ्यांचं म्हणणं आहे आणि शिवसेनेचं उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं पण म्हणणं आहे. पण त्याच्यानंतर जो इलेक्शन कमिशनने निर्णय दिला त्याच्यात त्यांनी सांगितलं की दोन हजार अठराची जी घटना दुरुस्ती त्यांच्या पक्षाच्या घटना दुरुस्ती झाली होती ती तुम्ही आम्हाला कळवलं नाही, त्यामुळं आम्ही त्याच्यावर निर्णय घेऊ शकत नाही. तर आज नार्वेकर असंही म्हणू शकतात की पक्षप्रमुख कोण आहे हेच स्पष्ट नव्हतं, इलेक्शन कमिशनला पण स्पष्ट झालं नव्हतं हे. तर मला पण वाटतंय की नक्की पक्षप्रमुख कोण आहे, त्यामुळं त्यांनी प्रतोद नेमणं, तर त्यामुळे आता आज ही ग्रे एरिया आहे त्याच्यावर काहीतरी आपल्याला एक हे समजेल. पण सुप्रीम कोर्टाने हे स्पष्ट केलं होतं की पक्षप्रमुख यांनाच अधिकार आहे, पक्षाला अधिकार आहे प्रतोद नेमायचा. आता नार्वेकर त्याच्याकडे कसं बघतात आणि इलेक्शन सुप्रीम कोर्टाने सांगितलंही होतं की इलेक्शन कमिशन करून तुम्ही डॉक्युमेंट्स मागवा आणि तुम्ही तुमचा एक इंडिपेंडेंट निर्णय घ्या, म्हणजे तुम्ही ठरवू शकता की पक्ष कोणता आहे, म्हणजे विधिमंडळ पक्ष कोणता आहे. त्याच आज आपल्याला स्पष्टता येईलच चार वाजता.